रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी बोरीभडक, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ग्लोबल वॉर्मिंग व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत जैन सोशल ग्रुप पुणे नोबल यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. ग्रुपचे अध्यक्ष शेवंतीलाल ओसवाल, सेक्रेटरी शीतल मुरगुंडे, जैन सोशल ग्रुप इंडिया फेडरेशनचे अध्यक्ष बिरेन शहा, दिलीप मेहता, दिलीप चोरबले, चंचल कुचेरिया, लालचंद शहा, राजेंद्र ढोका, हसमुख जैन, बोरीभडक गावच्या सरपंच कविता कोळपे, उपसरपंच प्रवीण खेडेकर, उद्योजक विकास आतकिरे, किशोर आतकिरे, बापू करखिले, डेअरी उद्योजक राहुल ठाणगे, बाळू कोळपे, पंकज खेडेकर, अनिल खेडेकर, सोनवणे काका, शेलार होंडाचे अक्षय काळे, बोरीभडक वनसंरक्षण समितीचे अध्यक्ष आदिनाथ सरवदे, दिनेश आबा लकडे, कोषाध्यक्ष बाळासाहेब ठाणगे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सूरज गवळीसह मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, Daund, Pune.